तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आज आसलगावमध्ये पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान. आसलगाव येथील अहिल्याबाई होळकर सभागृहात आज दिनांक 29 जानेवारी रोजी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या तालुकाध्यक्ष किशोर दाताळकर, जिल्हाध्यक्ष श्री जोशी आणि प्रताप मोरे यांचा सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमात विविध पत्रकार संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. या विशेष कार्यक्रमाला जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमादरम्यान नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतातून पत्रकारितेच्या महत्त्वावर प्रकाश टाकत पत्रकारांनी ग्रामीण भागातील समस्यांना वाचा फोडण्याची गरज व्यक्त केली. नवनिर्वाचित अध्यक्षांचे मनोगत. नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष किशोर दाताळकर यांनी उपस्थितांचे आभार मानत पत्रकारांसाठी संघटनात्मक कार्य अधिक व्यापक करण्याचे आश्वासन दिले. जिल्हाध्यक्ष श्री जोशी आणि प्रताप मोरे यांनी देखील आपल्या विचारातून पत्रकारितेच्या सशक्तीकरणावर भर देण्याची गरज अधोरेखित केली. पत्रकारांच्या योगदानाला सलाम. सन्मान सोहळ्यानंतर सामूहिक चर्चा सत्रात पत्रकारांनी आपले अनुभव मांडले. ग्रामीण भागात पत्रकारितेसमोर येणाऱ्या अडचणी आणि प्रशासनाच्या सहकार्याबाबत मुद्द्यांवर विचारमंथन करण्यात आले. या सन्मान सोहळ्यामुळे पत्रकारांच्या कार्याला प्रोत्साहन मिळाले असून भविष्यात पत्रकारितेला अधिक बळकटी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.